विभागाच्या विविध बाबी संदर्भामध्ये,
रिप्लाय रिप्लाय घेऊ आता.
बांधकाम कामगार योजनेच्या संदर्भामध्ये विशेष करून त्यांची एक योजना आहे टेस्ट टू ट्रीट, ज्यामध्ये 1200 कोटी रुपये वर्षाचे खर्चले जातात आणि या सर्व बांधकाम कामगारांचं आरोग्याची चाचणी त्यामधून करण्यात येते. माझं असं म्हणणं आहे की जर पूर्ण राज्यामध्ये सर्व नागरिकांसाठी महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना लागू आहे, अशा प्रकारची विशेष योजना बांधकाम कामगारांसाठी का आहे? याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये ऑडिट करून जर याच्यामध्ये गोंधळ असेल, भ्रष्टाचार असेल तर ही टेस्ट टू ट्रीट ही योजना बांधकाम कामगार मंडळाची तातडीने बंद करावी आणि दोषी असलेल्यावर योग्य ती कारवाई सरकारने करावी, ही त्यानिमित्ताने माझी विनंती आहे. प्रत्येकच तालुक्यामध्ये, विधानसभेच्या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी व आमदारांना बांधकाम कामगार योजनेच्या मध्ये कोणताही अधिकार त्या निमित्ताने आहे.
दोन दोन मिनिट, 2 मिनिटात संपवायचं. 2 मिनिट.
त्या मंडळाकडे योग्य ते अधिकारी हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नसल्यामुळे संजय गांधी निराधार योजनेच्या धर्तीवर बांधकाम कामगार संयुक्त समिती ही तालुका स्तरावर सरकारने निर्माण करावी आणि त्याचं अध्यक्षपद हे आमदाराला देऊन सचिव त्याचा तहसीलदार करावं, ज्याच्या माध्यमातून चांगला असा न्याय मतदारसंघाच्या सगळ्या बांधकाम कामगारांना देता येईल. सोबतच कृषी विभागाच्या मागण्यांवर बोलत असताना शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा जर कोणता विषय असेल तर त्याच्या शेतापर्यंत जाणाऱ्या पांदणाच्या रस्ते, या पांदन रस्त्याच्या संदर्भामध्ये देखील तालुका स्तरावर आमदारांच्या अध्यक्षतेखाली एक मोठी कमिटी व्हावी, ज्याच्यामध्ये जिल्हा नियोजनचा पैसा असेल, MREGSचा पैसा असेल, मायनिंग फंडाचा पैसा असेल, एकत्रित करून आमदारांच्या म्हणण्यानुसार, सांगण्यानुसार त्या पाणीची कामं व्हावी अशी त्यानिमित्ताने विनंती सर्व आमदारांच्या वतीने करतो. शेवटचा मुद्दा आपल्या सर्वांना माहिती आहे का, ॲग्री पंपाचं कनेक्शन हे प्रत्येकाला मिळावं असे प्रत्येकाच्याच ग्रामीण मतदारसंघामध्ये मागणी आहे. माझी विनंती सरकारला ही आहे की मान्य करतो की सोलारचे पंप सरकार त्यानिमित्ताने देत आहे, पण अशा सर्व शेतकऱ्यांना ज्यांना पैसे भरून विजेचं बिल भरून समजा इलेक्ट्रिकचं कनेक्शन पाहिजे असेल तर प्रीपेड मीटर त्याला देऊन त्याला विजेच्या कनेक्शनची उपलब्धता सरकारने आवर्जून करून द्यावी अशी विनंती करतो. उद्योग विभागासंदर्भात मागणी करत असताना नक्कीच डिफेन्स, न्यूक्लिअर आणि एरोस्पेस हब ह्या नागपूर जिल्ह्याच्या आमच्या सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये व्हावा.
शेवटचं करा आशिष भाऊ, शेवटचं.
आम्ही 6000 एकर जागा त्यासाठी शोधून ठेवली आहे, ज्याच्या माध्यमातून आत्मनिर्भर आपला डिफेन्स आणि ॲम्युनेशनच्या बाबतीत देश होऊ शकतो. सन्माननीय मोदीजींच्या संकल्पनेतला आत्मनिर्भर भारत आणि डिफेन्स ॲम्युनेशन निर्मिती करणारा हा हब हा तातडीने सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये निर्माण करण्यासाठी अधिग्रहणाची कारवाई सरकारच्या माध्यमातून करावी. आमचं समाधान केल्याबद्दल सन्माननीय अध्यक्षांचं खूप खूप धन्यवाद.
सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी खरात साहेब.
धन्यवाद.